या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या अल्पसंख्याक जिल्हा शहराध्यक्षपदी नजीब शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर कार्यालयात आयोजित कार्यक्रमात शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या उपस्थितीत नजीब शेख यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, मकबूल मोहोळकर, किसन जाधव, आनंद मुस्तारे, बसवराज कोळी, महिला आघाडी कार्याध्यक्ष चित्रा कदम यांची उपस्थिती होती. नजीब शेख हे अल्पसंख्याक समाजात प्रभावी पकड असलेले कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याची दखल घेत ही नियुक्ती करण्यात आल्याचं पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसेच अल्पसंख्याकचे माजी शहराध्यक्ष अमेर शेख यांच्या शिफारशीनुसार ही नियुक्ती करण्यात आली. नियुक्ती स्वीकारल्यानंतर नजीब शेख यांनी पक्षवाढीसाठी जोमाने काम करणार असल्याचं सांगितलं. तसेच अल्पसंख्याक समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी आणि पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच जाहीर झालेली असून या पार्श्वभूमीवर नजीब शेख यांच्या नियुक्तीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे अल्पसंख्याक मतदारांमध्ये पक्षाला बळ मिळेल असा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत. या नियुक्तीमुळे आगामी महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला निश्चितच फायदा होईल असं मत व्यक्त करण्यात येत आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा lokrajya news Marathi.